माझं नाव स्वप्नील. मी तळेगावमध्ये राहतो. माझं वय आता तेवीस वर्ष आणि उंची पाच फूट नऊ इंच आहे. माझ्या घरी आम्ही तीन मेंबर राहतो. मी, माझी आई आणि माझे वडील. माझे वडील जॉब करतात आणि माझी आई हाऊसवाईफ आहे. मी आज माझ्या आईच्या मैत्रिणीची गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. सध्या माझं शिक्षण चालू आहे. मी तुम्हाला आता सांगणार आहे की कशा प्रकारे मी माझ्या आईच्या मैत्रिणीला. ही गोष्ट आज अखेर एका वर्षापूर्वीची आहे. तेव्हा उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू होत्या. माझ्या आईची मैत्रीण आमच्या शेजारी राहत होती. त्यांचं आमच्या घरी सारखं येणं जाणं असायचं. त्यांचं नाव नम्रता. नम्रता काकींची हाईट पाच फूट पाच इंच आहे. एकदा काही दिवसांसाठी माझ्या आईला काही कामानिमित्त मामांच्या घरी जायचं होतं. मग मी माझ्या आईला विचारलं की तू गेल्यानंतर आमचं जेवण कोण बनवणार, आमची काळजी कोण घेणार? तेव्हा आई थोड्या वेळासाठी शांत झाली आणि थोडा वेळ विचार करून मला म्हणाली, तुझ्या आंटीला सांगेन, ती तुला जेवण बनवून देईल. ही गोष्ट ऐकून मी माझ्या आईच्या होला हो म्हणत माझी फक्त मान हलवली. तेव्हा माझ्या आईने आंटीला फोन केला आणि सांगितलं की नम्रता, मला स्वप्नीलच्या मामाच्या घरी जायचं आहे. तू स्वप्नीलसाठी आणि त्याच्या बाबांसाठी जेवण बनवून देशील का? मला परत यायला दोन तीन दिवस लागतील. तेव्हा काकी म्हणाल्या, ठीक आहे, मी त्या दोघांसाठी जेवण बनवेन, तू काळजी करू नको. मग दुसऱ्याच दिवशी माझे वडील त्यांच्या कामासाठी निघून गेले आणि आई सकाळच्या दहा वाजता मामाच्या घरी जायला निघाली. आता मी घरी एकटाच होतो. जवळजवळ बारा वाजता आमच्या घराची बेल वाजली. मग मी दरवाजा उघडला. बाहेर बघतो तर बाहेर काकी उभ्या होत्या. काकींची गोष्टच काही वेगळी होती. मी तर त्यांना बघतच राहिलो होतो, कारण त्या खूप सुंदर दिसत होत्या. त्यांनी आज घातलेला ड्रेस त्यांच्यावर खूपच उठून दिसत होता. नम्रता काकींचा रंग तसा फारसा गोरा नव्हता. त्या सावळ्या होत्या. त्यांचं वय पस्तीस वर्ष असेल. मी काकींना नमस्ते केलं आणि त्यांनीही माझ्याकडे बघून हसून मला रिप्लाय दिला. मग मी काकींना आतमध्ये यायला सांगितलं आणि त्यांच्यासाठी पाणी आणण्यासाठी किचनमध्ये गेलो. पाणी पिल्यानंतर थोडा वेळ त्यांनी रेस्ट केला. त्यानंतर काकी मला म्हणाल्या, स्वप्नील, मी किचनमध्ये जेवण बनवण्यासाठी जात आहे. जेव्हा त्या आतमध्ये जात होत्या तेव्हा मी त्यांना बघतच राहिलो होतो. मी पण त्यांच्या पाठीमागे गेलो आणि त्यांना म्हणालो, काकी, मी तुम्हाला मदत करतो. मग काकी मला म्हणाल्या, हा ठीक आहे, तसंही मला तुझ्या मदतीची गरज लागणारच होती. मग काकी मला म्हणाल्या, सामान कुठे कुठे ठेवलं आहे ते मला सांग. मी त्यांच्याकडे जसं सारखं सारखं बघत होतो त्यामुळे त्याही माझ्याकडे बघून माझ्यावर नजर ठेवून होत्या. त्या सगळं काम आनंदाने करत होत्या. त्या खूप हसमुख होत्या. जेव्हा मी त्यांच्याकडे बघत होतो तेव्हा त्याही माझ्याकडे बघत असायच्या. तेवढ्यात आमच्या दरवाजाची बेल वाजली. मी विचार करू लागलो की या वेळेला कोण असेल, आमच्या घरी पाहुणे तर येणार नव्हते, मग कोणी बेल वाजवली असेल. मग काकी मला म्हणाल्या, दरवाजा उघड, माझी मुलगी आली असेल. मी दरवाजा उघडण्यासाठी गेलो.
मला एवढंच माहीत होतं की काकींना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. त्यांचा मुलगा छोटा आहे आणि मुलगी माझ्या वयाची आहे. जसा मी दरवाजा उघडला तसा मी अवाकच झालो, कारण काकींची मुलगी एका परीपेक्षा कमी नव्हती. त्यांच्या मुलीला पाहून मी माझे भानच हरवून गेलो होतो. ती आतमध्ये आली आणि तिच्या आईकडे किचनमध्ये निघून गेली, तरीही मी तिथेच उभा होतो. मग काकींनी जेव्हा मला आवाज दिला तेव्हा मी भानावर आलो आणि किचनमध्ये गेलो. तिथे त्या दोघी होत्या. जशी आई सुंदर होती त्यापेक्षा कितीतरी पटीने त्यांची मुलगी सुंदर होती. मी आता काकींकडे नाही तर त्यांच्या मुलीकडे टक लावून बघत होतो. मला माहीत नव्हतं की काकींची मुलगी एवढी सुंदर असेल. तिला तिच्या आईने सांगितलं होतं की तुला जे पुस्तक हवं आहे ते मी माझ्या मैत्रिणीच्या मुलाकडून तुला घेऊन देईन, कारण माझ्या मैत्रिणीचा मुलगा तुझ्याबरोबरच शिकत आहे. तिलाही माहीत नव्हतं की तिच्या आईच्या मैत्रिणीचा मुलगा तिच्याच वयाचा आहे. मग काकी मला म्हणाल्या, स्वप्नील, माझ्या मुलीला जे पुस्तक हवं आहे ते तू देशील? मग मी त्यांच्या मुलीला त्या पुस्तकाचं नाव विचारलं. तेव्हा त्यांच्या मुलीने त्या पुस्तकाचं नाव सांगितलं. तेव्हा तिचा तो गोड आवाज ऐकून माझे कान तृप्त झाले. मग मी ते पुस्तक आणण्यासाठी माझ्या बेडरूममध्ये निघालो, पण काकींना तिला माझ्यासोबत पाठवा बोलायचं माझ्यात धाडस होत नव्हतं, कारण मला ते पुस्तक शोधायला खूप वेळ लागणार होता. मला असं वाटत होतं की तिने माझ्यासोबत यावं आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुस्तक शोधण्यासाठी वेळही कमी लागला असता. मग मी दबक्या आवाजाने काकींना म्हणालो, काकी, तुमच्या मुलीला माझ्यासोबत माझ्या रूममध्ये पुस्तक शोधण्यासाठी पाठवाल का? काकी मनमोकळ्या स्वभावाच्या असल्यामुळे त्यांना कोणत्याच गोष्टीची खंत वाटली नाही. त्यांनी लगेच त्यांच्या मुलीला माझ्यासोबत माझ्या रूममध्ये पाठवलं. मी त्यांच्या मुलीसोबत कधीच बोललो नव्हतो, तिला कधी पाहिलंही नव्हतं, पण पहिल्याच नजरेत ती माझ्या हृदयात सामावून गेली होती. ती तशीच माझ्या बेडरूमच्या दरवाजाजवळ उभी होती आणि मी इकडे माझ्या कपाटामध्ये पुस्तक शोधत होतो. मला असं वाटत होतं की तीही थोडी लाजत आहे. नंतर मी तिला माझ्या डोळ्यांच्या इशाऱ्याने माझ्याजवळ बोलावून घेतलं आणि माझी मदत करण्यासाठी सांगितलं. माझ्या अभ्यासाच्या टेबलवर एक छोटीशी डॉल ठेवली होती. ती डॉल तिला खूप आवडली होती. तिने पहिल्यांदाच मला विचारलं की ही डॉल मी घेतली तर चालेल का? मग मी तिला म्हणालो ठीक आहे, कारण मला आता त्या डॉलची नाही तर माझ्या समोर असलेल्या चालत्या फिरत्या डॉलची गरज होती. पण मी हे तिला तोंडावर बोलू शकलो नाही, कारण डायरेक्ट असं बोलणं मला योग्य वाटत नव्हतं आणि तिच्या मनावर काय परिणाम होतील हेही मला माहीत नव्हतं. त्यामुळे मी तिला काहीच बोललो नाही, फक्त इशाऱ्याने हो म्हणालो. मग ती डॉल घेऊन त्या डॉलला कुरवाळत राहिली आणि मी इकडे पुस्तक शोधत होतो. काही केल्या मला पुस्तक सापडत नव्हतं. मला आता घाम फुटू लागला होता, कारण लाईटही गेली होती. उन्हाळ्याचे दिवस होते, त्यामुळे गरमी खूप वाढली होती. मग ती मला म्हणाली, किती वेळ झाला तुम्ही पुस्तक शोधत आहात, मी तुम्हाला मदत करू शकते का? आणि याच गोष्टीची मला केव्हापासून आतुरता होती. मग आम्ही दोघे ते पुस्तक शोधायला लागलो. माझ्याच रूममध्ये येऊन माझ्याच कपाटामधून तिने माझ्या अगोदर ते पुस्तक शोधून काढलं आणि ते पुस्तक आणि डॉल घेऊन धावतच किचनमध्ये तिच्या आईकडे निघून गेली.
दुसऱ्या दिवशी मी आता काकींची खूप आतुरतेने वाट बघू लागलो, कारण मला आता त्यांची मुलगी येणार याची उत्सुकता लागली होती. पण काकी एकट्याच आल्या. मला वाटलं की त्यांची मुलगी त्यांच्यासोबत येईल. मी नाराज चेहरा घेऊन दरवाजा लावणार तेवढ्यात त्यांची मुलगी दरवाजावर येऊन उभी राहिली आणि ती पुस्तक पुढे करत म्हणाली, हे घ्या तुमचं पुस्तक, आणि लगेच निघून गेली. मी अजून एकदा नाराज होऊन सोफ्यावर येऊन बसलो आणि त्या पुस्तकाची पाने चाळू लागलो. त्या पुस्तकाला तिचा सुगंध येत होता. मी पुस्तकाची पाने चाळत असताना मला त्यामध्ये एक चिठ्ठी सापडली. त्यामध्ये एक नंबर होता. त्याखाली तिने तिचं नाव लिहिलं होतं. मग मी लगेच त्या नंबरवर कॉल केला तर समोरून मला तो गोड आवाज ऐकू आला. आता माझा आनंद गगनात मावेनासा झाला होता. अशा प्रकारे त्या दिवसापासून आमची लव्ह स्टोरी सुरू झाली.